हाय नमस्कार, मी शोभा तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. तर कशा आहात सगळेजण? श्री स्वामी समर्थ. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीत चटपटीत मस्त असं लिंबाचं लोणचं बनवणार आहे आणि तुमच्यासोबत पण शेअर करणार आहे. तर त्याच्यासाठी मी काय काय साहित्य घेतलेले तर आपण बघूया बॅक कॅमेराने. तर इकडं घेतलेले आहेत मी दहा लिंब आणि इकडं मिरची चिरून घेतलेली अशी उभी बघा. तर मी मोठ्या लांबक्या लांबक्या जास्त मिरच्या होत्या त्यामुळे मी मधनं कट केलेल्या आहेत. तर इकडे घेतलं आहे लसूण जिरी, एक चमचा जिरी घेतला आहे, लसूण सोलून घेतला आहे आणि हळद, मीठ आणि मोहरी बास इतकंच घेतलेलं आहे. तर मी आता अगोदर मोहरी भाजून घेणार आहे. तर मी पण पहिल्यांदाच बनवते. तर तर चला म्हणजे एकदम गावाकडल्या साध्या सोप्या पद्धतीत बनवूया आणि एकदम मस्त असं चटपटीत. मी अगोदर मोहरी भाजून घेणार आहे आणि लसणाची आणि जिरीची पेस्ट बनवणार आहे. चला मग अगोदर मोहरी भाजून घेऊया आणि लिंबाच्या एका लिंबाच्या मी आठ फोडी बनवणार आहे. तर चला मग लिंब पण चिरून घेते आणि मोहरी पण भाजून मिक्सरला बारीक करायची. तर बघा अशा प्रकारे मी आठ लिंबा ते सॉरी तर एका लिंबाच्या आठ फोडी करून घेतलेल्या आहेत. तर मध्यमच फोडी झाले तर म्हणजे असं लिंब पण मोठी मोठी होती ना आणि खूप लहान पण नाही झाली, तर बऱ्यापैकी असली फोडी झालीत आपली. आणि इकडं मी आपली मोहरी पण भाजून घेतलेली मस्त अशी कोवळी कोवळी भाजलेली मोहरी. तर चला मग जिरेची आणि लसणाची पण पेस्ट बनवायची आणि हे मोहरी पण बारीक करून घेऊया. चला मग तर हे बघा एकदम छानपैकी असं आपलं जिरे आणि लसूणची पेस्ट झालेली आहे आणि इकडं मोहरी पण झालेली आहे मिक्स बारीक करून. चला मग आता आपण मिक्स करून घेऊया. तर अगोदर मी मिरची टाकणार आहे आणि दोन चमचे हळद. आणि ही पेस्ट पण टाकूया, ही सगळी मोहरी टाकूया आणि मीठ. तर मीठ एवढं काही सगळं टाकत टाकत नाही मी. चला मग छान असं मिक्स करून घेऊया. तर खूप छान लागतं. तर बरेच जण साखर वगैरे घालतात, गूळ साखर घालतात, तर मी असं काही गोड आंबट काही बनवणार नाही. तर मी एकदम साधं सिंपलच बनवणार आहे. तर प्रत्येकाच्या आवडीनिवडी वेगवेगळ्या असते त्या. आमच्यात कोणी खात नाही गोड, त्याच्यामुळे मी गोड काही बनवत नाही. बरेच जण गो तसले गोड बनवतात, आम्हाला काही आवडत नाही. तर चला मी चांगलं मिक्स करून घेते. तर आपलं मस्त असं मिक्स करून झालेलं आहे. तर आता चला आपण एका छोट्याशा भरणीत भरून ठेवूया.
तर चमचा वगैरे काही वापरत नाही आता मी, हातानेच भरते. तर अशा एका भरणीत भरून झालेले आहे. तर सगळं लोणचं एका भरणीत बसलेलं आहे. तर आपण आता झाकण लावून ठेवूया आणि एका आठवड्याने आपलं लोणचं खाण्यासाठी तयार होतं आहे. चला मग बाय.